आज वडगाव आनंदमध्ये या ठिकाणी जे अस्मिता भवन उभं राहतंय, पण इथे माझाच निधी आहे, त्यामुळे हा निधी मी पहिलाही दिला होता. कारण आपण मागे पण दोन वर्षापूर्वी निधी टाकला, दोन वर्ष पैसे पडून होते पण काम नाही झालं, पैसे परत गेले. परत आत्ता आपण निधी टाकलाय आणि ह्या निधीमधून आज आपण भूमिपूजन केलंय. बाई तुम्ही सांगितलं काळजी करू नका, नुसतं अस्मिता भवन नाही उभं राहणार, बसण्यासाठी तुम्हाला बाकडे सुद्धा करू. तुम्ही म्हटलात तिथून निघाल्यावर आता बघा तिथे गेल्यावर बसायला पण जागा नसेल, काळजी करू नका, आपण जागा करू. ज्या ज्या वेळी माझ्याकडे मागणी झाली आहे त्या त्यावेळी मी या गावामध्ये नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये काम केलंय. मी एक जिल्हा परिषद सदस्य आहे, परंतु एकही गाव एकही वाडी अशी नाही की जिथं माझं काम गेलं नाही. परंतु ज्यांना आमदार खासदार बनवलं त्यांनी तुमच्याकडे कधी लक्ष दिलं नाही या गाव. आणि जे माझ्या अखत्यारीत नसताना सुद्धा मी तुम्हाला सगळं दिलं, याच्या पुढे देण्याची ताकद मी तुम्हाला सांगितली, तुम्ही मला देणार आहात, तुम्ही मला सगळे आमदार करणार आहात ना. मग मी तुम्हाला सांगते की निश्चितपणाने ज्यांनी चाळीस वर्ष आमदारक्या भोगवल्या, ज्यांनी आमदार झाले त्यांनी कधीच लक्ष दिलं नाही की एक महिला दुसऱ्या महिलेची अडचण समजू शकते, तिला मदतीला धावून जाऊ शकते, तिच्या अडचणींना मार्ग काढू शकते. म्हणून तुम्ही ज्या काही रस्त्यांच्या मागण्या केल्या आहेत, ताई काही तुम्ही मागणं चुकीचं नाही, पण मुळात असं आहे की तुमच्या लक्षात आलं नाहीये की ही कामं माझ्या अखत्यारीत नसताना सुद्धा मी सतत करत राहिली आहे बावीस वर्ष आणि पुढेही करत राहणार आहे. आणि मला एकदाच आमदार व्हायचं बरं का, परत परत नाही येणार सांगायला, एकदाच करायचं आणि एकदा करून पाच वर्षात पंचवीस वर्षात ज्यांनी केलं नाही ना तेवढं काम या हा दाखवणार अस्मिता भवन म्हणजे आपला आत्मा आहे, आपल्या सर्व सखींचं भेटण्याचं, बोलण्याचं, एकामेकाचं दुःख हलकं करण्याचं.
ते या वर्षात करून दाखवणार, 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 दाखवा.
कारण नुसतं व्यवसाय आणि पैसाच नाही, जीवनामध्ये एकामेकाच्या सुखदुःखामध्ये जरी सहभागी होता आलं, एकामेकाचं दुःख वाटून घेता आलं, एकामेकाला मदत करता आली तर ती फार मोठी. कारण आज बघतो आजारपण कसं वाढलंय, त्यामुळे जर एकत्र आलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आपल्याला कॅम्प घेता येऊ शकतो, एका विचाराने आपण आरोग्याची शिबिरं घेऊ शकतो, महिलांचे अनेक उपक्रम घेऊ शकतो.